नागरिकांनी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये, पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांचे आवाहन. सविस्तर वृत्त असे की नंदुरबार जिल्ह्यातल्या व शहरातल्या नागरिकांनी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये किंवा व्हायरल होत असलेल्या व्हिडिओ, मेसेजेस यावर विश्वास न ठेवता आपल्याला याबाबत कोणतीही शंका असल्यास जिल्हा पोलीस प्रशासनाने दिलेल्या डायल 112 या क्रमांकावर संपर्क करावे. अशा कोणत्याही प्रकारच्या मेसेज व्हायरल करणाऱ्यांवर जिल्हा पोलीस प्रशासन कारवाई करणार. अशा प्रकारे कोणतीही अफवा पसरवत असेल तर जिल्हा पोलीस प्रशासन नजर ठेवत असून शहरात शांतता व कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले आहे.
नमस्कार. नंदुरबार शहराचे सर्व नागरिकांना तसेच नंदुरबार जिल्ह्याचे सर्व नागरिकांना आवाहन आहे. सध्या पोलीस बंदोबस्त आपल्या शहरामध्ये तैनात आहे. कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही प्रकारची अफवा, गैरसमज पसरवणारे मेसेजेस, व्हॉट्सॲप फॉरवर्ड्स, व्हिडिओजवर विश्वास कोणी ठेवू नये. अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची अफवा किंवा गैरसमज पसरवणारी मेसेजेस फॉरवर्ड करू नये. आत्ताच नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये एक असे प्रकरणामध्ये एका व्यक्तीविरुद्ध व त्याचे ग्रुपमधील सर्व जे मेसेज फॉरवर्ड केले त्यांच्या विरुद्ध सध्या गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर कोणीही जर अशा प्रकारची गैरसमज, अफवा पसरवणार तर त्यांच्याविरुद्धसुद्धा कडक कायदेशीर कारवाई होईल. आणि आपल्याला कुठल्याही प्रकारची क्लॅरिफिकेशन, कुठल्याही प्रकारची अडीअडचण, रात्री बेरात्री <clears throat> 24 तासामध्ये कधी <clears throat> आपल्याला असं वाटलं की पोलिसांच्या क्लॅरिफिकेशन हवं आहे, तर आपण नक्की डायल 112वर संपर्क करा आणि जे जबाबदार अधिकारी आहे, पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, डिव्हिजनचे DYSP किंवा आम्ही, आमच्याशी संपर्क करा आणि कुठल्याही अशा प्रकारची आपल्याला न्यूज किंवा काही इन्सिडेंटबाबत माहिती पडली तर त्याला तत्काल पोलिसांना अवगत करा. आम्हाला शांतता प्रस्थापित करण्यामध्ये सहकार्य करा, एवढीच अपेक्षा आहे. Thank you.